पुण्यातील कोथरूड भागात गोळीबार प्रकरणी पोलीस कारवाई करत असतानाच आता आणखी एक घटना याच भागातून समोर आली आहे. पुण्यातील कोथरूड परिसरात असणाऱ्या एका इमारतीत दोन गुंड थेट पिस्तूल आणि हत्यार घेऊन शिरल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे कुठलाही धाक न बाळगता या गुंडांनी चक्क सीसीटीव्हीमध्ये पिस्तूल आणि हत्यार दाखवली. त्याचबरोबर परिसरात दहशत माजवली. नेमक्या कुठल्या उद्देशाने हे दोन गुंड या सोसायटीमध्ये शिरले होते याचा तपास सुरू आहे. हा सगळा प्रकार काल मंगळवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास घडला असल्याची प्राथमिक माहिती आहे. या गुंडांवर तात्काळ कारवाई व्हावी यासाठी सर्व पक्षीय कार्यकर्त्यांची पोलिसांकडे मागणी करण्यात आली आहे.